शिक्षक भरती ही जुन्या संच मान्यतेनुसार होणार की नवीन संच मान्यतेनुसार? येत्या 5 वर्षामध्ये शिक्षक भरतीच होणार नाही. शिक्षक भरती 75,000 जागांची होणार. रजिस्ट्रेशन कधी सुरू होणार? असे बरेचसे प्रश्न शिक्षक भरतीच्या बाबतीमध्ये तुमच्या समोर आलेले आहेत. असे बरेचसे स्टेटमेंटही तुमच्या समोर आलेले आहेत. आता या सर्व स्टेटमेंटमध्ये काय सत्यता आहे आणि काय तथ्य आहेत याबद्दल आज आपण बोलणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि खूप गोष्टींचा उलगडा आज तुमच्या समोर होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या युट्यूब चॅनलवर. सध्या शिक्षक भरतीच्या बाबतीमध्ये एकच मुद्दा सगळीकडे, म्हणजे शिक्षक भरती असो अथवा शिक्षण क्षेत्रामध्ये एक मुद्दा खूप जास्त प्रमाणामध्ये गाजतो आहे, तो म्हणजे संच मान्यतेचा निर्णय. जो कोर्ट केस निकाल लागलेला आहे त्या संदर्भामध्ये आपण भरपूर काही बोललेलो आहोत. आता जुन्या शिक्षकांनी त्या संदर्भामध्ये आंदोलनही केलं आहे. एक दिवस त्यांनी 5 डिसेंबरला शाळा बंद ठेवल्या होत्या टीईटीच्या आणि संच मान्यतेच्या विरोधामध्ये. आता राहिला प्रश्न आपल्या शिक्षक भरतीचा. आता मागे काही दिवसांपासून एक गोष्ट सातत्याने कानावर पडते की जुन्या संच मान्यतेनुसार शिक्षक भरती होणार आहे आणि भरपूर जागा येणार आहेत, असं तसं अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्या कानावर पडत आहेत. तर यामध्ये काय तथ्य आहे किंवा खरंच अशा पद्धतीने जुन्या संच मान्यतेनुसार भरती होणार आहे का? खरंच एवढ्या मोठ्या तुम्हाला 75,000चा आकडा सांगितला जात आहे काही ठिकाणांवरून, तर खरंच एवढी 75,000 जागांची भरती होईल का, की अजिबातच जागा येणार नाही? मला जागांच्या बाबतीत सर्व विचारतं की मॅडम खरंच जागा येणार आहेत का? तर या संदर्भामध्ये मी बोलणार आहे. बघा मित्रांनो, सर्वप्रथम 15 मार्च 2024ला संच मान्यतेचा GR आला. त्यानंतर सप्टेंबरमध्ये 2024-25ची संच मान्यता ही झाली. सप्टेंबरमध्ये शक्यतो ही संच मान्यता होत असते आणि त्या पद्धतीने 2024-25ची संच मान्यता ह्या नवीन निर्णयानुसार झाली. ज्यावेळी 15 मार्च 2024ला हा शासन निर्णय आला, त्यावर जुन्या शिक्षकांचे म्हणजे जे ऑलरेडी सेवेमध्ये होते तिथून कुठल्याही प्रकारचे कसलेही पडसाद उमटले नाही. परंतु हा निर्णय आल्यानंतर मात्र जे शिक्षक भरतीची वाट बघत होते असे सर्व शिक्षक, अभियोग्यता धारक या सर्वांनी याविरोधात आवाज उठवला. अक्षरशः काही ठिकाणी त्या GRची होळी करण्यात आली आणि त्याचा कडाडून विरोध झाला. तो कुणाकडून? जे भावी शिक्षक आहेत त्यांच्याकडून. परंतु शिक्षक जे ऑलरेडी सेवेमध्ये होते त्यांच्याकडून कसल्याही प्रकारचा विरोध झाला नाही. याच 2024 15 मार्च 2024च्या GRच्या संच मान्यतेच्या अनुषंगाने जे जे काही नियम निकष आहे त्यानुसार सप्टेंबर महिन्यामध्ये संच मान्यता झाली.
आता ही संच मान्यता 100% संपूर्ण जिल्हा परिषदांची तशीच झाली आहे असं नाहीये, परंतु काही जिल्हा परिषदांनी त्याच पद्धतीने संच मान्यता केली आणि त्यानुसारच पदवीधर शिक्षक हे अतिरिक्त ठरले. बरेचसे पदवीधर शिक्षक अतिरिक्त ठरल्यानंतर कुठेतरी शिक्षकांना जाग आली आणि मग आता या संच मान्यतेच्या निर्णयाच्या विरोधामध्ये सगळे शिक्षक मग एकवटून कोर्टामध्ये वगैरे गेले आणि कोर्टाचा निर्णय काय आला तो तुम्हाला माहिती आहे. आता जे लोक म्हणत आहे की जुन्या संच मान्यतेनुसार भरती होणार आहे, तर जुनी संच मान्यता म्हणजे कोणती? 2024-25 ची जी संच मान्यता आहे ती काही जिल्ह्यांमध्ये, सर्व म्हणणार नाही मी, काही जिल्ह्यांमध्ये याच निकषानुसार झालेली आहे. अगदी काहीच जिल्हे आहे की ज्या जिल्ह्यांमध्ये या पद्धतीने संच मान्यता न होता आणि त्यापूर्वीच्या ज्या निकषांनुसार संच मान्यता झाली आहे, परंतु 100% सर्व जिल्ह्यांची संच मान्यता ही जुन्या पद्धतीने झालेली नव्हती. ती 2024-25च्याच निकषानुसार मोठ्या मोठ्या जे जिल्हे आहेत त्यांची तशा पद्धतीने झालेली होती आणि त्याच पद्धतीने त्यांच्याकडे त्याच अनुषंगाने त्यांच्याकडे तेवढीच पदं होती आणि त्यानुसार बदली प्रक्रिया ही त्यांच्याकडे त्याच पद्धतीने राबवली गेली आहे. त्यामुळे आपल्याला समजा अगदी दादासाहेब भुसेंनी वगैरे सांगितलं की नाही, जुन्या पद्धतीने तुमची जुन्या संच मान्यतेनुसार भरती होणार आहे, तर हे असं काहीच होणार नाही. या संदर्भामध्ये बघा, आता अजूनही आपलं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं नाहीये. ऑक्टोबरमध्ये स्वतः आपल्याला एक परिपत्रक काढून संचालनालय कार्यालयामधून आपल्याला आलेलं होतं की ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन सुरू होईल. ऑक्टोबर नाही झालं, नोव्हेंबर, आता डिसेंबर. आपण संच मान्यतेच्या निकालाची वाट बघत राहिलो की निकाल लागल्यानंतर तरी कदाचित आपली प्रोसेस सुरू होईल, परंतु तरीही झालेली नाहीये. आता संच मान्यता फायनलाइज होऊन त्यानंतर जाहिराती कशा येतात बघा. आता तुम्हाला पुढची प्रोसेस तर आपली होणार आहे, पण जाहिराती केव्हा येणार आहे? ज्यावेळी त्या त्या जिल्हा परिषदांची संच मान्यता ही फायनलाइज होईल. फायनलाइज झाल्यानंतर त्या जिल्ह्यामध्ये किती शिक्षक अतिरिक्त आहेत ते बघितलं जाईल. त्या अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन झाल्यानंतर जर एखाद्या ठिकाणी त्या त्या पर्टिक्युलर कास्टच्या जागा अवेलेबल असतील तर त्या पद्धतीने ती ती जिल्हा परिषद जाहिरात देणार आहे. मग कशा पद्धतीने जुन्या संच मान्यतेनुसार भरती होईल असं सांगितलं जातं? बघा, जर तुमच्या समोर असं येत असेल की जुन्या संच मान्यतेनुसार भरती होणार, तर तुम्ही हा विचार करा की जर अगदीच 2023-24ला जी संच मान्यता केली होती त्यानुसार आता भरती करायचं ठरवलं आणि भरती प्रक्रिया केली तर मग समायोजनाचा हा मोठा प्रश्न त्या त्या सीओंकडे किंवा शिक्षण अधिकाऱ्यांसमोर येऊन उभा ठेवतो. आणि मग अशा पद्धतीने तो जो प्रश्न आहे, एवढ्या मोठ्या शिक्षकांचं समायोजन कसं करावं, त्यामध्ये मग त्या ठिकाणी कारणीभूत कोण ठरतात? शिक्षक भरती एवढी भरती का केली म्हणून कारणीभूत तिथे सीईओ ठरतात. त्यामुळे सीईओ कुठल्याही याचे मुख्य कार्यकारी अधिकारी जाहिरात अशाच पद्धतीने देणार जे की त्यांच्या जिल्ह्यामध्ये अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन झाल्यानंतर जर त्यांची जागा उरत असतील तर जाहिराती येतील. त्यामुळे तुमच्यापर्यंत जर अशी बातमी येत असेल की जुन्या संच मान्यतेनुसार भरती होणार आहे, भरपूर जागा निघणार आहे असं तसं, तर हे कुठेतरी चुकीचं आहे. मग आता भरपूर नाही निघणार तर नेमक्या किती निघणार? तर बघा, अगदी मागची जेव्हा आपली भरती झाली 2024 मध्ये, 23ची परीक्षा झाल्यानंतर 24 मध्ये जी भरती झाली त्यावेळी अक्षरशः स्वतः मुख्यमंत्र्यांनी, स्वतः शिक्षण मंत्री त्यावेळी जे होते माननीय दीपकजी केसरकर साहेबांनी सुद्धा 75,000 हा आकडा सातत्याने लावून धरला. नंतर 55,000चा आकडा त्यांनी लावून धरला, नंतर 30,000चा आकडा लावून धरला आणि अक्षरशः पहिल्या टप्प्यामध्ये 11,000ची भरती झाली आणि त्यानंतर थोड्या थोड्या अशी मिळून एक 20-1 हजारांची भरती, हजार पदांची भरती झाली असावी. तेही मी जास्त म्हटले, मला तर त्याहीपेक्षा कमी वाटतात. तर अशा पद्धतीने भरती झाली. म्हणजे जो 75,000चा आकडा 18,000वर 20,000वर येतोय, तर आता सध्या कुठल्याही प्रशस्त नेत्यांकडून हे सांगितलं गेलेलं नाही की 75,000 जागांची भरती होणार. तुमच्यापर्यंत काही आपलेच सहकारी आहेत त्यांच्याकडून येते की 75,000 जागांची भरती होणार. तर यावेळी तरी मित्रांनो हे शक्य नाही. मग किती जागांची भरती होऊ शकते, कमीत कमी किती जागांची भरती होऊ शकते? तर जर समजा शासन आपल्यापर्यंत आणत असेल की 18,000 कंत्राटी भरती होणार, तर एवढ्या जागा अवेलेबल असू शकतात. जर कंत्राटी भरतीमध्ये जर ते 18,000 जागा आणत आहेत तर आपल्याला कुठेतरी कंत्राटीला विरोध करून हेच कायमस्वरूपी शिक्षक घ्यावे, म्हणजे जेणेकरून ह्या ज्या जागा आहेत त्या आपल्या परीक्षा देऊन येणाऱ्या विद्यार्थ्यांनी जे एवढे मेहनत करून जे विद्यार्थी आले आहेत तर त्यांना ती जागा मिळावी असं वाटतं. आता राहता राहिला संच मान्यतेचा जो निर्णय कोर्टाने फायनलाइज जरी केला असला तरी या निर्णयामध्ये काही जे क्लॉजेस आहेत, काही नियम टाकले आहेत, त्यामध्ये थोड्याफार पद्धतीने त्या त्या जिल्हा परिषदांना शिथिलता देण्याची जर त्यांनी एक नियम बनवला किंवा थोड्याफार फरकाने यामध्ये थोडासा बदल जर केला गेला तरी देखील मित्रांनो खूप जास्त जागा येण्याची शक्यता आहे. आता आपल्या समोर सांगितलं जातंय की कोर्टाचाच निर्णय आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी असं आहे की वर्ग भरपूर आहे, पटसंख्या कमी आहे, मान्य आहे, कमी पटसंख्येला कमी शिक्षक किंवा एक शिक्षक दोन शिक्षक असं ते बोललं जात आहे. परंतु ज्या ठिकाणी 4 वर्ग 5 वर्ग असे असतात त्या ठिकाणी एका शिक्षकाने, पटसंख्या कितीही असो परंतु एका शिक्षकाने 4 ते 5 वर्गांना शिकवणं हे खूप अवघड काम आहे. तर अशा ठिकाणी कुठेतरी नियम शिथिल केला जावा आणि अशा ठिकाणी एकपेक्षा जास्त 2-3 शिक्षक दिले जावे अशी मागणी आपण करायला हवी. जसं की 6वी ते 8वीच्या वर्गात जर 10 ते 12 विद्यार्थी असतील आणि तिथे 6वी 7वी आणि 8वी असे तीनही वर्ग शिकत असतील तर या तीनही वर्गाला जर फक्त एकच शिक्षक दिला गेला तर त्याच्यावर किती लोड येऊ शकतो हे आपण बघू शकतो. मग तो शिक्षकाच्या दृष्टीने नाही, विद्यार्थ्यांना देखील एकच शिक्षक या तीनही वर्गाला शिकवत असेल तर तो त्या विद्यार्थ्यांना त्या पद्धतीने न्याय देऊ शकणार नाही. मग अशा वेळी त्या ठिकाणी पटसंख्येचा निकष न धरता तिथे देखील 2 शिक्षक द्यावे, हे क्लॉजेस जर आपण बदलायला लावले, या संदर्भामध्ये आपण सर्वांनी जर मागणी केली तर कदाचित ही गोष्ट बदलू शकते. त्यामुळे तिथेही शिक्षक वाढण्याची शक्यता आहे. आणि कंत्राटी भरतीला आपण अगदीच विरोध केला आणि तिथं कायमस्वरूपीच शिक्षक घ्यायला लावले तर ह्या एक गोष्टी आहेत. परंतु भरती जुन्या पद्धतीने होणार, भरती 75,000ची होणार हे कुठेतरी तुम्हालाच गाजर दाखवल्यासारखं होतं. कारण मागच्या शिक्षण मंत्र्यांनी याबद्दल भरपूर स्टेटमेंट केले होते, 30,000 50,000 भरपूर आम्ही ऐकलं होतं. आणि आताही आपण या पद्धतीने की हो जुन्या पद्धतीने निकषांनुसार नुसार भरती होणार हे आपण जे ऐकत आहोत तर ते मला कुठेतरी चुकीचं वाटतंय की जुन्या निकषां म्हणजे कोणत्या 2024-25 मध्ये देखील जवळपास सर्वच जिल्हा परिषदांनी नवीन संच मान्यतेनुसार संच मान्यता केलेली होती. आता 25-26ची संच मान्यता झाल्यानंतर सगळे नियम लागू तर होणार, समायोजन होणार, या गोष्टी होणार, कारण कोर्टाने निर्णय तशा पद्धतीने दिला आहे. तर मग त्या त्या जिल्हा परिषदांना काही शिथिलता करण्यासाठी जर हक्क दिले तर कदाचित चांगल्या जागांची भरती होऊ शकते, अन्यथा जुन्या पद्धतीने होणार, खूप मोठ्या जागांची भरती होणार हे कुठेतरी मला तरी हे वाटत नाहीये. हो, 18,000 जागांची भरती होऊ शकते, कारण 18,000 आम्ही कंत्राटी भरती करणार असं जर शासन सांगत असेल तर मग तेवढ्या जागा त्यांच्याकडे असणारच आहेत. तर एवढी भरती जरी झाली ना मित्रांनो, बऱ्यापैकी मेरिट कमी येतं. 18च्या ऐवजी मी तर 15च म्हणते, 15,000 जागांची भरती जरी झाली ना तरी खूप मेरिट खाली येऊ शकतं. मागच्या वेळी तुम्ही बघितलेलं आहे. तर यासाठी कुठेतरी प्रयत्न व्हावे ना की मग या पद्धतीने होणार, मग खूप मोठी भरती होणार, 25-30 हजार होणार, हे कुठेतरी नाही आहे असं मला वाटतं. राहता राहिला प्रश्न अगदी 5 वर्ष शिक्षक भरती होणार नाही याबद्दल पण मी बोलणार आहे. याबद्दल पण मी काही तुम्हाला पॉईंट्स, काही क्लूज, काही तथ्य सांगणार आहे की हे का बोललं गेलं किंवा याची रियालिटी का आहे, तर हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. तर या गोष्टी तुम्हाला पटल्या असतील तर आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.